रामकृष्ण हरी, नमस्कार. कसे आहात तुम्ही? नक्की स्वस्त आणि मस्त असाल. मी रंजना, मराठमोळी शिवणकलामध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण इथे फोर टक्स ब्लाऊज शिवणार आहोत. तर बघा, आपण इथं अस्तर जेवढे मेजरमेंट आहे त्या मापानुसार आपण अस्तर कट करून घेतलेला आहे आणि जो मेन फॅब्रिक आहे तो एक्स्ट्राचा जास्तीचा कपडा ठेवून कट केलेला आहे. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे त्याचा कपडा इतका मऊ आहे की थोडं जरी इकडं तिकडं झालं, बोट लागलं तर लगेच इकडे ओढतो, म्हणजे एकाच ठिकाणी असं राहत नाही, इतका मऊ कपडा आहे. जितका आपल्याला ब्लाऊज शिवायला वेळ लागणार नाही तितका या ब्लाऊजमध्ये अस्तर जोडायलाच वेळ लागतो, इतका मऊ कपडा आहे तो. तर काही नाही, पण छान आहे ब्लाऊज शिवायला, चांगला आहे. नवीन शिकण्यासाठी तर खूपच चांगला आहे हे, म्हणजे बऱ्याच गोष्टी काही शिकून जातो हा ब्लाऊज. तर कसं काय बघा ते बघा, बऱ्याच ताई जे असतात नवीन शिकणाऱ्या मुली ते नसतात, कुठे कपडा कमी पडला तर इकडचं ओढून तिकडचं ओढून ॲडजस्ट करून ते शिवतात. पण या ब्लाऊजमध्ये तसं करायला चान्स नाही, कारण या ब्लाऊजमध्ये तर ओढलं, समजा ओढाताण केली तर लगेच आपली फिनिशिंग लगेच बिघडते, इतका मऊ हा कपडा आहे. म्हणून नवीन शिकणाऱ्या ताईसाठी तर खूपच चांगला आहे, म्हणजे त्यांचा अनुभव येईल, म्हणजे शिवण्यासाठी प्रॅक्टिस पण होईल आणि अनुभव होईल. आणि त्यांना कुठं कुठं छोट्या छोट्या टिप्स असतात की त्या ब्लाऊजमध्ये फॉलो करायच्या असतात, त्या सगळ्या टिप्स ह्या एक ब्लाऊज शिवला तर त्यांना लगेच समजून जाईल. म्हणजे कुठं ओढलं तर काय होईल, कुठं काय केलं तर काय होईल, सगळं ह्या एकाच ब्लाऊजमध्ये शिकायला भेटणार आहे. आणि शिवाय वेळ ह्याला जास्त लागणार आहे, जितकं ब्लाऊज शिवायला वेळ लागणार नाही तितकं अस्तर जॉईंट करायला वेळ लागणार आहे. आणि नक्कीच हा अस्तर जो आहे पूर्ण साईडने टिप टाकूनच आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट केलेला आहे. इथं कुठेही आपण एखादी टिप स्किप केलेली नाही, पूर्ण अस्तर साईड साईडने टिप टाकून अस्तरला जॉईंट केलेलं आहे. तर बघू शकता इथं व्हिडिओ दिसतच आहे, त्याप्रमाणे प्रत्येक साईडला आपण टिप टाकून अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेतलेला आहे. तर बघा, हा जर ब्लाऊज आपण एकदा शिवला तर बघा नक्कीच आपले नंतर ब्लाऊज जो शिवायला घेणार आहोत, एखाद्या दिवशी समजा एखाद्याचं काम एकच ब्लाऊज होत असेल एखाद्या दिवशी, तर नक्की हा ब्लाऊज जर शिवला तर त्या दिवशी त्याचे नक्की दोन ब्लाऊज एक्स्ट्रा होणार आहेत. ते कारण काय की बघा, हा ब्लाऊज इतका टाईम घेतो, इतकं तो त्याला वेळ देऊन शिवावा लागतो की इतका मऊ कपडा असल्यामुळे. तर हा शिवल्यामुळे आपला बाकीचे जे पुढचा जर समोरचा ब्लाऊज घ्यायचा असतो तो साध्या कपड्यामध्ये जर असला तर इतका सोपा वाटतो हा ब्लाऊज हातातून शिवून गेल्यामुळे आपल्याला, म्हणजे ह्याला बराच आपण टाईम दिलेला असतो, खूप काही म्हणजे इकडे तिकडे न होऊ देता अस्तर जॉईंट करण्यापासून तर शिवण्यापर्यंत खूप काळजी घेऊन शिवलेला असतो हा ब्लाऊज. आणि साधा सरळ जो कपडा असतो, आता नंतर आपण नेक्स्ट ब्लाऊज जर शिवणार असला आणि त्याचा कपडा जर एकदम सिंपल असला तर आपल्याला हा कपडा हातातून गेल्यामुळे त्या कपडा शिवायला तर काहीच वेळ नाही, तो इतका फास्ट शिवून होतो. तो एक नवीन शिकणाऱ्यासाठी खूपच चांगला अनुभव आहे. हा एक ब्लाऊज शिवला तर त्यांना पण कळणार आहे आपल्याला कुठंपर्यंत शिलाईतलं जमते, कुठंपर्यंत नाही, काय केलं तर काय होतं आहे, कुठं ओढलं तर काय होतं आहे. हे सगळं बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत ज्या सांगितल्यापेक्षा त्याने स्वतः शिवून बघितलं तर लक्षात येणार आहेत. मग फोर टक्स ब्लाऊज असतानासुद्धा आपला पफ एकदम छान आलेला आहे. सेम अशाच पद्धतीनं पफदार जर फोर टक्स ब्लाऊज शिवला तरी पण खूप छान बसणार आहे. तर बघू शकता इथं आपला आता ब्लाऊज रेडी होत आहे. मी पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेतलेलं आहे. आता लगेच क्रॉसपट्टीसुद्धा आपण जशी म्हणजे प्रत्येक वेळेस लावतो तशा प्रकारची न लावतो इथे क्रॉसपट्टी मी आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक टिप घालून जॉईन करून मग नंतर लावलेली आहे. बघा तुम्ही आता इथं व्हिडिओमध्ये दिसेल कशा पद्धतीने लावलेली आहे. आपण दरवेळेस कसं थोडीशी वेगळी पद्धत करून लावतो, पण हा कपडा इतका मऊ आहे की कुठेच काय करता येण्यासारखं आहे, इतकं मऊ आहे. असं कुठेही थोडासा हात लागला तर लगेच कपडा तिकडं सरकतो. इतकं म्हणजे काळजीने शिवायचा ब्लाऊज आहे हा, पण छान आहे हा ब्लाऊज. तर बघा मग आता आपली क्रॉसपट्टी लावायचं आहे. क्रॉसपट्टीला आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलं. तर बघा आता आपण इथं क्रॉसपट्टी रेडी करून घेतलेली आहे. पलटून आधी खाल्ला भाग आपण पलटून सुलट करून मग वरच्या साईडने थोडे एक एक टिप टाकून आधी आपल्याला क्रॉसपट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. इथं जसं दिसते तसं बघा मी वरून एक एक टिप टाकून दोन टिप टाकून आपण क्रॉसपट्टी लावून घेतली. खालचा पाठ आहे आपण आधीच लावून पलटून घेतलेला होता, फक्त वरचा पार्ट पलटायचा, ते आपण इथं पलटून न घेता डायरेक्ट जॉईंट केलेला आहे. आता बघा लगेच हुकपट्टी आणि लुकपट्टी पण करून घ्यायची आहे आपल्याला. नेहमी हुकपट्टी हे लुकपट्टीपेक्षा कमी असते, म्हणजे रुंदीला कमी असते. तर बघा आपण इथं लावून घेतलेलं आहे. आणि हे जे लुकपट्टी आहे ते पाठीमागच्या गळ्यातली जो पट्टी निघालेली होती मला अस्तर आणि मेन फॅब्रिकची, तेच मी इथं लावून घेणार आहे. तर बघू शकता इथं दिसते आपण लुकपट्टी पण रेडी करून घेतोय. झाल्यानंतर खूप छान दिसणार आहे ब्लाऊज, फक्त शिवताना थोडासा टाईम घेणार आहे, दुसरं काही नाही. एकदम मऊ आहे, नाजूक कपडा आहे या ब्लाऊजचा. तर बघा आता आपले हो लुक पण करून घेणं झालं.
समजा step by step, step by step आपण अस्तर रेडी करून घेतो आहे. तर बघा, लगेच आपण पाठीचा पण टक्स टाकून घ्यायचा आहे. मी रुंदी 4 आणि उंची 4.5 सेंटीमीटरला ठेवून पाठीमागचे टक्स टाकून घेत आहे. लॉक करत करत हे दोन्ही टक्स आपण टाकून घेतलेले आहे. लॉक करणं हे ब्लाऊजमध्ये खूप महत्त्वाचं आहे. दोऱ्याची टीप लॉक करणं म्हणजे आपलं कुठेही ब्लाऊज नंतर उसून जाणार नाही. तर बघा, आपण आता शोल्डर पण जॉईंट करून घेतलेला आहे. आता बाही जॉईंट करून घ्यायची आहे. इथं बाहीला जो काठ आहे तो कमी पडत आहे, दोन्ही बाहींसाठी होत नाही. तर बघा, मी एक जॉईंट देत आपण बाहीसाठी कपडा करून घ्यायचा आहे. नंतर जे अस्तरची आपण बाही कट करून घेतलेली आहे ती बाही अटॅच करायची आहे. तर बघू शकता, इथं आपण जितका लागणार आहे तितका एका बाहीसाठी काढून घेतला आणि थोडंसं त्याला जॉईंट दिलेलं आहे एका साईडनं. तर मग लगेच आपण टिप टाकून शिवून घ्यायचं आहे लगेचच. आता दुसऱ्या बाहीलासुद्धा आपल्याला कमी पडलेला आहे. तर बघा, दुसऱ्या बाहीसाठी सुद्धा आपण जॉईंट देणार आहोत. दुसऱ्या बाहीसाठी आपण दोन्ही साईडने थोडा थोडासा जॉईंट देणार आहोत. तर बघा, वरचा कपडा तोच फोल्ड करून घेतला आणि तोच आपल्याला जॉईंटसाठी टिप टाकून घेतली. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये कसं आहे तशा प्रकारे आपण बाहीसाठी कपडा जॉईंट करून घेऊन बाही मोठी करून घेतलेली आहोत. तर बघा, लगे अस्तरची बाही ठेवून आपण लगे अस्तरचा कपडा लावून घेतला. तर बघा, लगे डबल टिप देत देत आपण सगळं पूर्ण बाही रेडी करून घेतलेली आहे. दोन्ही पण बाही आपण रेडी झालेले आहेत. फोटक्स ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊजमध्ये सेम पद्धती आहेत बाही लावण्याची वगैरे सगळीच पद्धत, फक्त कटोरीच्या ठिकाणी फोर टक्स इतकाच फरक आहे. तर बघा, तो अस्तर सेट करत करत लावून घ्यायचा आहे आपल्याला. कुठेही अस्तर गोळा वगैरे होणार नाही याची काळजी घ्यायचं आहे. हा इतका मऊ कपडा आहे की थोडंसं काळजीनंच आपल्याला अस्तर व्यवस्थित करून सेट करत करतच आपल्याला ब्लाऊजची बाही लावून घ्यायची आहे. तर बघा, इथं प्रत्येक ठिकाणी आपण टीप दिलेली आहे, प्रत्येकच ठिकाणी. इतका मऊ कपडा आहे त्यामुळे हां, जिथे समजा साधा कपडा असला असता तर आपण एखाद्या ठिकाणच्या टीप नाही दिलं तरी चाललं असतं, पण हा हातात न धरता येण्यासारखा कपडा आहे. त्याच्यामुळे आपण प्रत्येक ठिकाणी डबल म्हणजे टीप देत देतच अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट केलेलं आहे. इथे आपण क्रॉसमध्येच आता पायपिंगसाठी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. क्रॉसमध्ये जॉईंट करून घेतला आणि व्यवस्थित करून जिथे कुठे कमी जास्तीचा आहे तो भाग कट केला आणि आता लगेच आपण पायपिंगसाठी रेडी झालेली आहे पट्टी. तर लगेच बघा, आपण पायपिंग लावून घेणार आहोत. अस्तरच्याच कपड्याची आपण पायपिंग इथे लावणार आहोत. बघू शकता, एका सरळ अंतर ठेवून टिपमध्ये टिप ते शेवटपर्यंत घ्यायचे, कुठेही मध्ये बाहेर टिप न करता.
सरळ टिपमध्ये आपल्याला पायपिंगची पट्टी लावून घ्यायची आहे आणि जिथे गोलाकार भाग आहे पाठीमागचा आणि पुढच्या गळ्याला आणि पाठीमागच्या गळ्याला तिथे छोटे कट देऊन घ्यायचं आहे आणि नंतर उरलेले एक्स्ट्राचे कपडे फोल्ड करून एक टिप टाकून घ्यायचा आहे आणि उरलेला जी पायपिंगची पट्टी उरलेली आहे फोल्ड करून टिप टाकल्यानंतर ती कट करून घ्यायची आहे. आणि आता शेप गोलाकार आकारामध्ये सेम अंतर ठेवून बघा इथं दिसतोय तसं आपल्याला पायपिंग करून घ्यायचे आहे. एकदम गोलाकार एका लाईनमध्ये येते आपली पायपिंग, फिनिशिंग एकदम सुंदर येते पायपिंगची. तर आपल्याला ही पायपिंग पण आता लावून झालेली आहे. तर बघा आता बाही पण लावायचं आहे आपल्याला. बाही लावण्यासाठी पण एक टिप टाकून देऊन पुढचा आणि मागचा भाग व्यवस्थित बघूनच मग नंतर बाही आपल्याला लावून घ्यायची आहे. पुढच्या भागाला खोलगट भाग असतो बाहीला आणि डावी आणि उजवी व्यवस्थित बघून आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे बघा आपले दोन्ही साईडच्या बाही लावून रेडी झालेले आहेत. तर लगेचच आपल्याला डबल टिप पण देऊन घ्यायचं आहे. बाहीला कधी पण डबल टिप हे लागतेच, जेणेकरून निघणार नाही. तर बघा सुलट ब्लाऊज ठेवून आपण टिप टाकून घेतली आणि थोडंसं नखानं प्रेस करून उलट्या साईडने आता आपण फिटिंगचा टिप टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपले काही छोटे मोठे धागेदोरे नंतरचे निघणार नाहीत. त्यासाठी ही टिप खूप महत्त्वाची आहे. त्या बघू शकता इथं आपण टिप टाकून घेतलेली दोन्ही साईडने तसंच आपण करून घेतलेलं आहे. सुलट ब्लाऊज ठेवून टिप टाकून घेतला आपण फिटिंगची आणि नंतर तोच ब्लाऊज उलट करून नंतर आपण मधल्या साईडच्या फिटिंगच्या टिप टाकून घेणार आहोत. बघू शकता जितकं आपलं मार्जिन आहे फिटिंगचं तितकं मार्जिन टाकून आपल्याला मार्किंग करून घेऊ. मग लगेच आपल्याला फिटिंगच्या टिप टाकून घ्यायचं आहे. पहिल्यांदा सुरुवातीला एक मेन फिटिंगची लाईन टाकली आणि त्यावरून टिप टाकून घेतली आणि दुसऱ्या साईडला पण सेम तसंच एक टिप टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर ब्लाऊजला ब्लाऊज लावून चेक करून घ्यायचं आहे की आपले दोन्ही म्हणजे ब्लाऊज दिलेला ब्लाऊज मापाला आणि हा ब्लाऊज आपला एकसारखा आलेला आहे की नाही फिटिंगला. तर बघू शकता मी तुम्ही चेक करून घेतलं, दोन्हीही परफेक्ट आहेत. नंतर लगेचच साईडने मी 2-3 2-3 टिप टाकून एक्स्ट्राच्या घेतल्या, जेणेकरून नंतर कधी फिटिंग झाला तर एखादी टिप उसवून आपल्याला सहज घालता येईल त्यासाठी. तर बघा मग आपल्या हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण लवकर भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.